स्त्री असो वा पुरुष, त्यांचं सौंदर्य चेहऱ्याबरोबरच केसातूनही उठून दिसतं. पण हे केसच नसतील तर? अनेक पुरुषांच्या वाट्याला हे केसांचं नसणं म्हणजे टक्कल येतं. नुकताच chhava सिनेमा प्रदर्शित झाला आणि त्यातील कलाकारांवर कौतुकांचा वर्षाव देखील होत आहे. विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांच्यासोबतच औरंगजेबाची भूमिका साकारणारा akshaye khanna याच्या कामाचंही कौतुक होत आहे. पण अभिनयाची उत्तम जण असतानाही केवळ टक्कल पडल्यामुळे वयाच्या 19-20व्या वर्षीच अक्षयच्या वाटेला दुस्वास आला. दर्जेदार अभिनयाची क्षमता असतानाही अक्षयला चित्रपटात लीड भूमिका मिळेनात. ऐन करिअरच्या सुरुवातीलाच ही अपेक्षा पदरी पडल्याने अक्षयचा आत्मविश्वास कमी झाला होता. एका मुलाखतीत खुद्द अक्षयने याचा उलगडा केला आहे. तो नेमकं काय म्हणाला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या chhava सिनेमा चांगलाच धुमाकूळ घालत आहे. अभिनेता akshaye khanna याला औरंगजेबाच्या भूमिकेत पाहिल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्यात. जरी आपल्या भूमिकेमुळे आणि कामामुळे कौतुक होत असलं तरी देखील वैयक्तिक आयुष्यातील काही कारणांनी त्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागलं. अभिनेता akshaye khanna याने एका मुलाखतीत या समस्येबाबत भाष्य केलं. मिडडेशी संवाद साधताना अक्षयने प्रीमॅच्युअर बाल्डिंग समस्येबद्दल सांगितलं. केस हे अभिनेत्याच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, कारण याचा प्रभाव त्याला मिळणाऱ्या प्रकल्पांवर पडतो. तो 19-20 वर्षाचा असताना केस गळायला सुरुवात झाली आणि यामुळे त्याच्या मानसिक आणि व्यावसायिक जीवनावर मोठा परिणाम झाला. बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये शारीरिक रूप महत्त्वाचे असते आणि लहान वयात केस गमावल्यामुळे त्याच्या करिअरवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले. अनेक अभिनेता त्यांच्या दिसण्यावर अवलंबून असतात आणि रूपात अचानक बदल झाल्यामुळे संधींवर परिणाम होऊ शकतो, असं akshaye khanna याने सांगितलं. काळाच्या ओघात तो स्वतःला आहे असा स्वीकारण्यास आणि अभिनय कौशल्यांवर लक्ष केंद्रित करण्यास शिकला. अनेक आव्हानांचा सामना करून अक्षयने अनेक चित्रपटांमध्ये प्रेक्षकांना प्रभावित केले. आज akshaye khanna त्याच्या अभिनय कौशल्यासाठी ओळखला जातो. हे सिद्ध करतं की बॉलिवूडमध्ये केवळ रूपच सर्व काही नसतं. त्याचा प्रवास हा एक संदेश आहे, आत्मविश्वास शारीरिक रूपापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. जरी लहान वयात केस गमावणे त्याच्यासाठी कठीण असलं तरी त्यावर मात करून आपलं करिअर सुरू ठेवलं आणि आपल्या भूमिकांमुळे प्रेक्षकांच्या मनावर छाप टाकली. दिल चाहता है, हंगामा, हलचल अशा अनेक चित्रपटांमधून हसवणाऱ्या akshaye khanna याची कथा संघर्षाचा सामना करण्यासाठी प्रेरणा देते.